नमस्कार, मी जितेंद्र ढोले. एवी तुमु मी राज्य सरकारन जी एक योजना से, अटल बांधकाम कामगार कल्याण योजना, तेर विषयमा तुमु कोईन आपो. ची योजना काय से, तीन योजनान लाभ काय से, तीन योजनामा आपू कोतरा योजनान लाभ जुडतला, तीन योजनान करता आपू काय काय कागदपत्र लागतला, आणि तीन योजनान एक वरी नंतर रिन्यू करणं पडतलो, पण रिन्यू करणे नंतर काय काय कागदपत्र लागतला, रिन्यू कर्यानंतर आपू तेरो काय फायदो से, यो तो तुमु मी इन व्हिडिओ माध्यम से कोईन आपो. अटल बांधकाम कामगार कल्याण योजना यो फॉर्म भरणे करता आपू ठेकेदारन सही एक प्रमाण, 90 दिहोन एक प्रमाणपत्र रहितलो, तिना पर ठेकेदारन सही लागतली. आणि त्यो ठेकेदारन सही लीन आपू ऑनलाईन चो का फॉर्म भरणं पडतलो. ऑनलाईन फॉर्म भरतला तेवी तिना जो फॉर्म भरणारो से तेरो आधार कार्ड लागतलो. आधार कार्ड, पासपोर्ट फोटो आणि तेरा ज्या वारस रहितला, रेशन कार्डमा जोतरा बी तेरी फॅमिली रहितली, त्या वारस लगावणं पडतलो. इन योजनामा आपू सध्या तरी म्हणजे 32 योजना लाभ जोडतलो, पण एवी सध्या तरी इन योजनामा भांडा, पेट्या ज्या पुऱ्या हिकायतला तिनू शाळामा स्कॉलरशिप जोडतली. पसो आरोग्यन काय जर ती बी आपू जर काय तकलीफ आहे ते आरोग्यन करता बी ही योजना आपू वार महत्वान से. तेर करता ज्या बांधकाम कामगार लाभार्थी से, ज्या खरीखर बांधकाम कामगार से, तिनू या फॉर्म भरणं जुवे आणि ही योजनान लाभ लेणं जुवे. एक फॉर्म भर्यानंतर एक ओरे जर कधी होई गया, ते एक ओरे नंतर इन योजना हा रिन्यू जो कार्ड रहितलो, कार्ड नी ते 1 रुपयावाली जी पावती रहितली, तिना हा रिन्यू करणं पडतलो. रिन्यू करीन समजिले, 1 जानेवारी 2024 आपणो जर फॉर्म मंजूर होई गयो, ते 1 जानेवारी 2025मा तीन योजनान ची जी पावती से, ते जो कार्ड से, तीन योजनान मुदत होर जातली. तीन मुदत वधावणं करता आपू तीन योजना पसू रिन्यू करावणं पडतलो. रिन्यू करणे करता पसू चीज आपू जी नवीन फॉर्म भरतला तेवी जी प्रोसेस रहितली, चीज प्रोसेस रहितली. जर तुम इन कार्ड रिन्यू जर नी कर्यो, ते ही अटल बांधकाम कामगार कल्याण योजना जी ज्या योजना से, त्या तुम अगोल काय नी जोडतला.
अटल बांधकाम कामगार कल्याण योजना रिन्यू प्रोसेस काय से, तीन प्रोसेसमा आपू काय करणं पडतलो आणि अटल बांधकाम कामगार कल्याण योजना जर आपू कंटिन्यू लाभ लेणु से, म्हणजे जनमका जिन योजना आपू लाभ लेणु से आणि ही योजना आपणे करता बंद नाही होणी जुए, एर करता आपू एक रिन्यू प्रोसेस करणं पडतली. ची प्रोसेस ओली से, एक वर्ष नंतर तीन जी योजना रहतली तेरी जो कार्ड आपू बनतला, 1 रुपया वाली पावती आपू पर रहतली, तेरी मुदत होर जातली, रिन्यू एक वर्ष नंतर होईतली. आणि चीन जी योजना से ती योजना आपू जर लाभ जनमकार लेणु से ते आपू रिन्यू करणं पडतलो. रिन्यू करणे करता पासपोर्ट फोटो, आधार कार्ड, 1 रुपया वाली पावती नी ते बांधकाम कामगार कल्याण योजना जो ओळखपत्र से चो अतरो लागतलो. तिना पर भी जो एक फॉर्म रहतलो तिना पर भी ठेकेदारन सही सिक्को अतरो लागतलो. जर आपू इन योजना जनमका लाभ लेणु से ते एक वर्ष नंतर इन योजना, इन कार्ड हा रिन्यू करणू, इन पावती रिन्यू करणू, तेवीच इन योजनान आपू लाभ ली शकतला. समजिले, आपू जर कधी तीन कार्डान तीन पावतीन जर कधी मुदत होर गई ते तिना इन योजनान आपू लाभ बंद हो जाहे. तेर करता मी आपू आखा ज्या बांधकाम कामगार कल्याण योजना लाभार्थी से जेरी एक वर्ष नंतर मुदत होर गई तिना विनंती करो की इन कार्ड हा रिन्यू कर लेणू, म्हणजे आपू एरियो गल्ल्या जत्रा बी योजना से त्या योजना आपू लाभ ली शकतला.
बांधकाम कामगार नोंदणी कर्यानंतर तिना फॉर्मने रिन्यू करणं अत्यंत गरजेनं रहितरो. जर तुम तुमरो फॉर्म रिन्यू नाही करियो तर तुमु बांधकाम कामगार ज्या योजना सेता तिनु योजना लाभ हे नी जुळणी. तेर करता आपू आखान पेल आपणे जो फॉर्म से तो तिना रिन्यू करणं गरजेन से तो. बांधकाम कामगारान योजना जो फॉर्म बोलू से तो तिना फॉर्म रिन्यू करणं केहे के ची माहिती आपू आज इन व्हिडिओ मा बालहूं. बांधकाम कामगारान फॉर्म से तो तिना फॉर्म रिन्यू करणे करता आखारोन पेल आपू हो गूगल पर जाणू से तो. गूगल पर जायानंतर तिनामा आपू हो mahabocw.in इना वेबसाईट पर जाणू से तो. इना वेबसाईट पर जायानंतर पहले जी वेबसाईट से ते ची आवे है तिने आपू हो सिलेक्ट करणू से, टच करणू से. तिना नंतर आपू बांधकाम कामगारांची वेबसाईट से तिची वेबसाईट ओपन होई जाहे. तिना टिक कर्यानंतर इना पद्धतीने आपली जी वेबसाईट से तिची वेबसाईट ओपन आहे. तिनामरो नेवडे जी लाईन देखता हा जिनू जहारी 5 ते 6 बॉक्स देखाणे होऊन रहे, जहारी 3 नंबर जो से तो जिना टिक मार्क कर मिली रिन्युअल हे करीने तिना आपू टिक करणू से तो. टिक कर्यानंतर यारे सिलेक्ट ॲक्शन हे करीन आपू एक बॉक्स अवतरू से, चाहे दुई पद्धतीने ऑप्शन ओपन येत, एक न्यू रिन्युअल आणि अपडेट रिन्युअल. आपू न्यू रिन्युअल करणू से तो आणि जर अपडेट करणं ते तर निवड ऑप्शन आपू टिक करणू से, पण आपू न्यू रिन्युअल करणू से. तेर करता न्यू रिन्युअल इना हा टच करीन. त्यानंतर होल एक पॉपअप ओपन आहे. रजिस्ट्रेशन नंबर आपू ह्यारी नाखणू से तो. आपले जो रजिस्ट्रेशन नंबर से जो रजिस्ट्रेशन नंबर इनाम नाख्यानंतर नेडो जो प्रोसेस टू फॉर्म ए करून जो एक टिक देखाणे हुन रही, तीना आपू प्रोसेस ए कोनो से। प्रोसेस करे नंतर आपू आपणो जो फॉर्म भरलो से तेरी आखी माहिती यहाँ ओपन हो जाए, जिनाम तुमरी नोंदणी क्रमांक रही है, तुमरा फॉर्म जी स्थिति से चीज यहाँ देखाए, बांधकाम कामगार जो से तो तेरो नाव नाहरे देखाए, आधार क्रमांक देखाए, मोबाईल नंबर देखाए, जन्म तारीख देखाए। जवळपास आपू जी फॉर्म में जी माहिती भरता है ची अख्खीच माहिती यहाँ आपू देखणे जुड़े है। यहाँ 90 दिहोन जो कामकाजन जो प्रमाणपत्र से चो आपू यहाँ अपलोड करनो से, तेरी जो तपशील से ती माहिती से तीन प्रमाणपत्रांची माहिती आपू यहाँ बनू से। तो नेमकं तुमु कामगार काल्ला स्वरूपम से तहा चो आपू यहाँ देखणे जुड़ होते। तीनामा तुम सेंटरिंग वर्कर से ता के स्लॅब वर्कर से ता के काल्ला नेमका कामगार से ता ची माहिती आपू यहाँ बनू से। यो आखो या नंतर नेडो जो प्रमाणपत्र से नेमको आपू प्रमाणपत्र कुणी परन लेदरो से, चो जो डिपार्टमेंट से चो डिपार्टमेंट विभाग यहाँ आपू सिलेक्ट करनो से। तुम कॉन्ट्रैक्टर पर लेदे तो कॉन्ट्रैक्टर सिलेक्ट करू। इना पद्धतीने बांधकाम ठेकेदारांचे प्रमाणपत्र से चो प्रमाणपत्र आपू बनू से। तो चाहरी आपू फोटो अपलोड करनो से, जावक क्रमांक लेखाणु जुवे महत्वान, जावक दिनांक भी तिना पर उल्लेख जुवे, ची आखी तपशील जो ठेकेदार इतुर तेरू तपशील भी नेडी पूर्ण माहिती भरीन आपू चु फॉर्म लेणो से। जर ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका तुम कामगार आहोत तीन पद्धतीने जो फॉर्म से तेरू फॉर्मेट वेगळू से। ते चु फॉर्म भरीन आपू सेम फॉर्म से तू चाहरी फक्त थोडासा फॉर्मेटमा बदल से तू। ते यो फॉर्म भरीन आपू पर जो से तू चु फॉर्म PDF करीन तयार मेकणो से चाहरी। ते नंतर यहाँ आपू जो प्रमाणपत्र लेता है चाहरी काल्ला नोंदणी क्रमांक जो से तो रजिस्ट्रेशन नंबर चो नाहरी नाखणो से। तो चो आपणा फॉर्म पर नाहरी ही आवलो रेतरो से, इना पर लेखलो रेतरो से, चो नोंदणी क्रमांक आपू यहाँ नाखणे से। तो त्यानंतर तिना फॉर्म परलू जो जावक क्रमांक से जो ठेकेदार आपू लेखीन आपे जावक क्रमांक भी आपू यहाँ लेखणो से। तो त्यानंतर जेदे आपू जो प्रमाणपत्र लेदरो से तिना तुमरा फॉर्म पर चारी लेखलो से तो चूस तारीख इना पर नाखणो से। ठेकेदार काल्ला विभागन से तू, नियोजित जिल्लो काल्लू से तू, तालुका काल्लू से तू, याकू सिलेक्ट करीन आपू ओगल जाणो से। त्यानंतर याकी माहिती भर्यानंतर आपू ये जो आपलो प्रमाणपत्र से तो तीन प्रमाणपत्र आपू ऑनलाईन चाहरी अपलोड करनो पडतो से। तो तेर करता तेरी PDF जी से त्याची तयार करनो से किंवा तिना एक ते PDF upload कर सकता, JPEG किंवा JPG किंवा PNG। तुम PDF भी अपलोड कर सकता, JPEG भी, JPG भी, PNG भी कर सकता, मात्र तेरी साईज से तीची साईज आपू 2 MB पर्यंत मेकणो से। ते नंतर या ज्या नेवडा बॉक्स तहा तिना बॉक्स आपू टिक करनो से। ये प्रमाणपत्र लियानंतर आपू अपलोड कर्यानंतर नेवडो एक बॉक्स से तू तिना टिक करनो से। तो तिना परे घोषणापत्रक से तो तीना पर की बा ये माहिती खरी से ते करीने सेव बटन पर आपू टिक करनो से। सेंड OTP करनो से। सेंड OTP button दाब्यानंतर आपलो जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर से आधार पर येती क्या तुम रजिस्ट्रेशन नाकलो काही, तर तिना पर एक OTP जाहे। OTP number नाहरी नाख्यानंतर तिना व्हॅलिड OTP करनो से। व्हॅलिड OTP होयानंतर आपलो जो फॉर्म से तो चू सबमिट होईतरो। तेर करता आपू OTP से ती ची OTP यानी ना बॉक्स मा नाखणो से। त्यानंतर व्हॅलिड OTP in पद्धतीने जो पॉपअप से, जो पॉपअप ओपन आहे आणि एक ग्रीन टिक से ती ची ग्रीन टिक चाहरी एक बरोबर चिन्ह उतर से। तो इना नंतर समजणू की आपणे जो फॉर्म से तो फॉर्म रिन्युअल होईलू से।